मित्रांनो नमस्कार, मी Milind Jadhav T V ten. आता मगाशीच सकपाळ साहेबांबरोबर वॉर्डमध्ये गेलो असताना त्यानंतर परत मी इकडे आलेलो आहे आणि आत्ता निविदा विभागामध्ये जे मग पहिल्या वेळी नव्हते ते आता सगळे आलेले आहेत. सर तुमचं नाव सांगता का सर आणि पद सांग.
रोहित.
बरं, I card का नाही आहे?
I card हो, मी पाहिलं तुमचे व्हिडिओ नेहमी बघतो. I card नेमकं मी आज विसरलो.
आणि आजच बरोबर मी आलो इथं, पण असं नको व्हायला, असं दिसणार आहे की तुम्ही हे करता.
हो हो आजच. हो, नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम.
सर आपलं पोस्ट काय सर?
वरिष्ठ लिपिक.
I card का नाही आहे आपलं?
हे काय
दिसत नाही आहे. ते दर्शनी भागात दाखवायचं आहे असा त्याचा अर्थ आहे.
हो, ते टेबलाने तुटतं अडकून उठताना ना, म्हणून आतमध्ये.
हां, नाही सर, तुटू द्या, असंच लावा प्लीज, अशी रिक्वेस्ट आहे नागरिकांची.
आपलं ते
आहेत का इकडे आलेत का हे? आज नाही आले. येऊ का सर?
या या.
हां
नाही. यस.
नमस्कार, मी Milind Jadhav T V ten. एक तर म्हणजे मी म- सकाळीच आलो होतो, प्रेझेंटी खूप कमी होती, बायोमेट्रिक करत नाही आहेत कुणी. याच्यावर सर तुम्ही एक अधिकारी म्हणून मी अ, सकपाळ साहेबांना सांगितलेलंच आहे, तुम्ही बघा. फक्त मी I card बघत आहे. सर नमस्ते सर, मला हेच विचारायचं आहे की अ, म- I card अधिकाऱ्यांना कंपल्सरी आहे, मग आज तुमचं का नाही आहे सर?
हॅलो. कंपल्सरी आहे. माझं मी आत्ता जस्ट आलेलो आहे आउटडोअरवरून, लावतो.
हां, बरं बरं, प्लीज सर. येस हां, नाही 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 सर, सगळं टाकलं जाणार सर.
ते एडिट करा आता.
अ, सर धन्यवाद सर, तुमचे अभिनंदन. ऐ- जर हात काढा ना सर. सर असं I card दिसलं पाहिजे अशी एक अट आहे तुमच्या आयुक्तांचीच. साहेब तुमचं अभिनंदन, धन्यवाद. आपली पोस्ट काय सर?
मी इंजिनियर आहे, junior engineer.
Engineer, junior engineer. अच्छा, वा वा, ठीक आहे सर. सारखी वेळ लागणार आहे, येत जाईन मी मधनात. आपलं काय नाव सर म्हटलं?
मी Shekhar Ghate.
Shekhar Ghate sir. Thank you sir.